फेंगल चक्रीवादळामुळे महाराष्ट्रातील वातावरण बदलत चाललं आहे. राज्यातून थंडी गायब झाली असून पावसासाठी पोषक असं वातावरण तयार झालं आहे. राज्यात पुढील तीन दिवस पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यात ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे. फेंगल चक्रीवादळ शनिवारी रात्री उत्तर तामिळनाडूच्या किनारपट्टीवर आदळलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातून थंडी गायब झाली असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रात दोन ते चार डिसेंबर या कालावधीत केवळ ढगाळ वातावरण राहणार असून अगदी तुरळक ठिकाणी किरकोळ पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विशेषतः हा परिणाम आज सोमवारी दक्षिण महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या महाराष्ट्राच्या अकरा जिल्ह्यात अधिक जाणवणार आहे. तर मंगळवारी आणि बुधवारी नांदेड, परभणी, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या चार जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या सोलापुरातील तापमान तेवीस अंश सेल्सिअस असल्याचं पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवस सोलापूर आणि परिसरात ढगाळ वातावरण राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे सोलापुरातील थंडीची लाट ओसरतानाचे चित्र दिसून येत आहे.